पाच वर्षात चार वेळा बँकेला मुख्य कार्यकारी अधिकारी बदलण्याची वेळ का आली? प्रकाश देसाई. यशवंत बँकेच्या पंचवार्षिक निवडणुकीसाठी येत्या चोवीस डिसेंबर रोजी मतदान होणार असून या बँकेच्या निवडणुकीसाठी दुरंगी लढत सुरू आहे. खुपिरे येथे झालेल्या श्री राजर्षी शाहू संस्थापक पॅनेलच्या जाहीर सभेत माजी चेअरमन प्रकाश देसाई यांनी विरोधकांच्या कारभारावर सडकून टीका केली. यावेळी बोलताना देसाई म्हणाले.
विरोधी गटातल्या काही मंडळींना वाटलं की आम्ही आमच्यासोबत जाऊन बघूया, काय टेस्ट घ्यायला हरकत नाही. कारण मागच्या सात वर्षापूर्वी आमचे अमर पाटील साहेब, संजय पाटील साहेब आणि त्यांच्या सर्व सहकार्यांनी ही टेस्ट घेतलेली आहे. हा हा ही टेस्ट घेतलेली आहे, बघितली त्यांनी कसं असते ते. कारण तेवढ्या वेळेपुरतं असते, वेळ झाला की झालं, माझी दिशा वेगळी, माझा रोड वेगळा, तुमचा वेगळा. असं जर असेल आणि अशी कामाची पद्धत असेल तर ही पद्धत बँका चालवताना ही योग्य नाही आहे. कामकाज करत असताना पक्ष, संघटना, राजकारण हे थोडंसं वेगळं, बँक हे वेगळं. बँक हे एक दुकान आहे. पैसे घ्यायचे, पैसे द्यायचे, त्याचे व्यवहार ठेवायचे, त्याचा हिशेब ठेवायचा आणि चालवायचं. एकच गोष्ट सांगतो, जर आवडलं तर ह्या वेळा खूनगाठ बांधा, चोवीस तारखेला काय करायचं आहे ते. नाही आवडलं तर ते पण ठरवा काय करायचं ते. कारण पाच वर्षात ज्या बँकेला चार शिव बदलायची पाळी आली, शिव म्हणजे मॅनेजर, कार्यकारी अधिकारी. इंग्लिशमध्ये बोलल्यावर काय वेळा तुम्हाला वाटली काय शिव कसले म्हणले कुणास ठाऊक. दहा दहा वर्ष कधी कोण सोडत नाही, चांगले शिव असतील तर कोणी सोडत नाही. दहा दहा वर्ष आमच्याकडनं एखादा मनुष्य जातोय म्हणलं की आम्ही दहा वेळा विनंती केल्या त्यांना, जाऊ नका, संस्थेला चांगल्या माणसांची गरज आहे. इथं एक वर्षभर राहायला तयार नाही. पवार साहेब असतील, कुलकर्णी साहेब असतील, त्यानंतर ते कांबळे साहेब असतील, एक शिव म्हणजे वर्षाला आम्हाला कळना की आता शिवनच्या किती मुलाखती घ्यायच्या. म्हणजे हे जी ज्यांनी सांभाळायला पाहिजे ते ज्या वेळा सोडून जायला चालू होत्यात त्यावेळा ओळखा की काय आपण कुठं निघालोय, कुठं निघालोय आपण, बँक घेऊन पुढं निघालोय का पाठीमागं निघालोय. आणि आता ही सारखी जर माणसं सोडून जायला लागली तर जिल्ह्यामध्ये यशवंत बँकेला सीओ मिळणार नाही अशा प्रकारची काहीतरी चुकीची कल्पना इकडे येईल, चुकीचा मेसेज जाईल. ते चुकीचा मेसेज गेल्यापेक्षा सगळी स्थिर आहेत, फक्त संचालक मंडळ बाजूला करा असाच मेसेज जाऊ दे. विचार करा, चार वेळा सीओ बदलला, सर तुम्ही आहे त्या बँकेत काम करताय, एकदा एक चांगला सीओ मिळवताना काय खटपट काय लागते. पहिला सीओ बदलला म्हणलं यांचा पगार जास्त आहे, पगार जास्त आहे म्हणजे काय तर एकोणपन्नास हजार रुपये पगार आहे महिन्याला, ते पगार जास्त आहे, आम्हाला काय परवडत नाही, ठीक आहे बदलला. दुसरा घेतला, त्यांना पासष्ट हजार पगार झाला.
त्यांनी काम बघितलं थोडे दिवस, बघितलं काम करून, ते म्हणले असलं काय काम आम्हाला नाही बाबा जमणार, सांगताय काय आम्ही करतोय काय, सह्या कशावर करतोय, हे काय नाही आम्हाला आपण दुसरीकडे जायचं आहे, आम्ही जातो. दुसरे घेतले, ते म्हणले माझं बहात्तर हजार, पासष्टला मला परवडत नाही. दोन तीन झाले, ते गेले, ते चौथे आले, ते म्हणले मी एक लाखाच्या आत तर नाहीच मागणी करू शकत. असं का हो, का कशासाठी, कोण तुमचं हे सगळं निस्तारणार म्हटले सरळ लावणार आहे. तर कोण जर चांगली चांगली माणसं राहीना झाल्या, आम्ही येऊन काय करणार हो इथं? आता म्हणणार, आता अशी मला भीती वाटायला की उद्या एखादा आम्हाला म्हणायची पाळी येईल की पाहिजे तर तुम्हाला वाटतंय ते पगाराचा आकडा मांडावर हे एवढं सगळं मार्गी लावा. कोण थांबायलाच तयार नाही, सगळी मंडळी सोडून गेली. आहे ते शिवणं सुद्धा म्हणलो, साहेब तुमचा विचार काय चाललाय का? तर म्हणजे साहेब मी नंतर फोन करतो. त्याचं कारण असं आहे की निवडणूक सुरू झाली ती कच्च्या मतदार यादीनं, याद्याच द्या, याद्या द्यायलाच तयार नाहीत. काय संचालक मंडळ आमचं आहे बाबा, म्हणजे मी तिथे बोर्डात विरोधात म्हणून काम करत होतो, याद्या द्या द्या म्हणून सांगितलं, द्यायला तयार नाही, का तर निवडणूक लावायची नाही, जाऊ दे पुढं अजून जाते. अरे झाली की पाच वर्षे सात वर्ष झाली आणि त्यापेक्षा पुढं कशाला लागते ते, नाही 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 अजून जाऊ दे पुढं, रौप्य महोत्सव वर्ष आहे, हे आहे ते आहे, झालं. याद्या द्या म्हणून सांगायची पाळी आली, त्यावेळी त्यांनी याद्या दिल्या. शिवणा सांगायची पाळी आली, पत्र द्यायची पाळी येईल, याद्या द्या म्हणून, मग याद्या दिल्या, दिल्या ते दिल्या. आता इथं बसलेल्या जवळपास ही साधारणपणे जे काही असंख्य जी गर्दी आहे त्या गर्दीमधल्या लोकांनी विचार करावा की आपल्या सगळ्यांची नावं या मतदार यादीत आहेत का? आहेत? हां, नावच नाहीत, बऱ्याच लोकांची नावं नाहीत. काय प्रतिष्ठित मंडळी आमच्या पन्हाळ्यामधलं काय प्रतिष्ठित मंडळी आहेत जी संभाव्य उमेदवार होऊ शकतात, त्या त्या लोकांची नावं त्या गावाच्या मतदार यादीतच नाहीत. काय काय प्रचारातून फिरताना काही उमेदवारांनी सांगितलं, साहेब मी फॉर्म भरला तर मागं घेतलाय, पण आता मतदान करताना कुठल्या गावातनं करायचं म्हणून. म्हणजे असं जर अशी सुरुवात जर असेल तर विचार करा मतदान झाल्यानंतरची सुरुवात आणि शेवट कसा असेल. हे जे आमचं राजर्षी शाहू संस्थापक पॅनल आहे, या पॅनलची चिन्ह आहे अंगठी. अंगठी या चिन्हावर आपला बहुमोल मताचा शिक्का मारा आणि या ठिकाणी आपली सेवा करायची संधी द्या म्हणून म्हणतो थांबतो.
यावेळी अमर पाटील, बबलू पाटील, बी बी पाटील, ज्ञानदेव पाटील, बाजीराव देवाळकर, एकनाथ पाटील आदींनी मनोगत व्यक्त केली. या प्रचारसभेला पॅनेलचे सर्व उमेदवार, विविध संस्थेचे पदाधिकारी तसेच सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते. News Marathi चोवीससाठी कॅमेरामन कृष्णात कामतसह असित बनगे, kolhapur.